नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यातील काही भागात कालपासून ढगाळ हवामानासह पाऊस हजेरी लावत आहे. राज्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाची शक्यताही आहे. हवामान विभागाने आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव अशा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्या संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रविवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातही विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील इतरही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. सोमवारी पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर आणि गडचिरोली तसेच बीड, अहिल्यानगर, पुणे आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज दुपारी 4 वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.